आज आपण एक स्पेशल मसाला तयार करून पारंपरिक पद्धतीचा तोंडली भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी आहे, पटकन होणारी आणि तेवढीच पौष्टिक आणि चविष्टही. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी तांदूळ घेतलेला आहे, दोनशे ग्रॅम एवढे तांदूळ आहेत. इथे मी बासमती तांदूळ वापरला आहे, तुम्ही कुठलाही साधा कालीमोच, आंबेमोहर तांदूळही वापरू शकता. आता हा तांदूळ इथे मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. आता यानंतर आपल्याला तोंडली लागणार आहे, ते अडीचशे ग्रॅम एवढे घेतलेले, दोनशे ग्रॅम तांदूळ आणि अडीचशे ग्रॅम तोंडली घेतले. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि या पद्धतीने जसं आपण वांग्याला काप मारतो त्या पद्धतीने याला काप करून घ्यायचे. तोंडली घेताना खूप निबर नको आहेत आपल्याला, थोडी कोवळी घ्यायची म्हणजे चवीला छान लागतात. आता आपण एक मसाला तयार करूयात. त्यासाठी एका प्लेटमध्ये मी आलं लसणाची पेस्ट घेतली एक चमचाभर, त्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे, थोडी कोथिंबीर घातली, एक टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं, एक टीस्पून धणेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड घातली आणि एक ते दीड टीस्पून एवढा मी काळा मसाला घातला. यामध्ये काळा मसाला किंवा गोडा मसाला कुठलाही मसाला वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचे आणि आवडत असेल तर थोडासा यामध्ये गूळ घालायचा आहे, पण चव खूप छान येते अगदी थोडासा जर गूळ घातला यामध्ये तर. आता हा मसाला आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. खूपच कोरडा वाटत असेल तर अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हा मसाला आपल्याला तोंडल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीचा मसाला आहे, सगळे साहित्य आपल्या घरातलंच आहे, पण हे जे प्रमाण आहे यामुळे आपला जो भात आहे खूप छान लागतो. तोंडल्यामध्ये हा मसाला खूप मस्त लागतो. या मसाल्यापासून तुम्ही फक्त भातच नाही तर तोंडल्याची भाजीसुद्धा बनवू शकता. आता सगळी जी तोंडले आहेत त्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता गॅसवरती मी एक भांडं गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये तेल घातले. एक ते दीड टेबलस्पून एवढं तेल घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा. एक कांदा घेतलेला आहे. कांदा हलकासा परतायचा, कांदा खूप जास्त परतायचा नाही आपल्याला यासाठी. कांदा फक्त हलकासा मऊ झाला की यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालूया. तर साधारण एक चमचाभर पेस्ट घालायची आपल्याला, एक टीस्पून एवढी. पुन्हा मिनिटभर हे परतून घेऊयात आणि आता यामध्ये आपण पाणी घालूयात. तर एक कप किंवा एक वाटी जेवढा तांदूळ असेल तेवढ्या डबल आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. ते मी एक वाटी तांदूळ घेतले तर दोन वाट्या एवढं पाणी घातलेले. आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालूयात. पुन्हा आपण यामध्ये थोडी धनेपूड आणि थोडी जिरेपूडही घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे मी. आता यामध्ये मी थोडासा लिंबाचा रस घालते. तर लिंबाचा रस घातल्यामुळे आपला जो भात आहे तो एक तर छान मोकळाही होतो आणि त्यामुळे चवही खूप छान लागते. आता याला उकळी येऊ द्यायची. आता यावर मी झाकण ठेवते आणि याला एक उकळी येऊ देते. या पाण्याला उकळी आली की जे आपण भिजवून घेतलेले तांदूळ आहेत ते आपल्याला यामध्ये घालायचे.
तांदळातलं सगळं पाणी काढून टाकायचे. जर तुम्ही साधे तांदूळ वापरणार असाल तर ते फक्त धुवून घ्यायचे, त्याला भिजवायचं नाही. आता एकदा याला ढवळून घ्यायचे आणि हा जो भात आहे आपल्याला अर्धवट शिजवायचा आहे. खूप जास्त न शिजवता साधारण चाळीस पन्नास टक्केच याला फक्त शिजवून घ्यायचे आपल्याला. यावर मी झाकण ठेवते आणि भात आपला अर्धवट शिजवून घेते. तर इथे आपला जो भात आहे चाळीस पन्नास टक्के शिजलेला आहे. आता यामध्ये आपण जी मसाला भरून ठेवलेली तोंडली आहे ती यामध्ये घालूयात. तर सगळी जी तोंडली आहे ती या पद्धतीने यामध्ये घालायची. वरतून गरज असेल तर हलकंसं थोडं पाणी घालायचं, हपका मारायचा. आपण यामध्ये अगोदर हळद नाही घातलेली, आवडत असेल तर तुम्ही हळद अगोदरही घालू शकता किंवा या पद्धतीने थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून हळद पुन्हाही घालू शकता. आता यावरती झाकण ठेवायचे आणि अगदी मंद आचेवरती दहा ते पंधरा मिनटं आपल्याला याला एक मस्त अशी वाफ काढून घ्यायची. दहा पंधरा मिनटामध्ये आपली जी तोंडली आहे तीही छान वाफली शिजली जातात आणि भातही चांगला होतो. दहा पंधरा मिनटानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि पुन्हा त्याला दहा मिनटं तसंच ठेवायचे. दहा मिनटानंतर झाकण काढायचे. तर बघू शकता इथे मस्त आपला तोंडली भात तयार झालेला आहे, खायलाही मस्त झालेला आहे आणि यातलं जे स्टफिंग आहे बघू शकता तुम्ही तेही मस्त आहे. करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि कुठलाही व्हिडिओ मिस नाही होणार.